नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव 2024. पुस्तकाचे नाव आहे छत्रपती शिवाजी. लेखक आहे सेतू माधवराव पगडी. या विषयावर सारांश लेखन मराठी. छत्रपती शिवाजी हे सेतू माधवराव पगडी यांनी लिहिलेले पुस्तक छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित आहे. या पुस्तकात शिवाजी महाराजांचे शौर्य, राजकारण व नेतृत्वगुण यांचा सखोल आढावा घेतला आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्य स्थापनेचे जनक होते. त्यांनी आपल्या बुद्धिचातुर्य, धाडस व पराक्रमाच्या बळावर मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांचे जीवन म्हणजे संघर्ष व धैर्य यांचे मूर्तिमंत उदाहरण होते. पुस्तकात महाराजांच्या बालपणापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंतच्या अनेक घटनांचे वर्णन आहे. शिवाजी महाराजांच्या जीवनातील मुख्य घटनांमध्ये अफजलखानाचा वध, प्रतापगड युद्ध आणि आग्र्याच्या कैदेतून सुटका या घटनांचा समावेश आहे. त्यांच्या राजकीय धोरणात सगुण आणि सधन राज्याची उभारणी याचा विशेष उल्लेख आहे. महाराजांनी स्वराज्य स्थापन करण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी केलेले प्रयत्न व त्यांच्या धोरणांच्या माध्यमातून साधलेली एकता व सुरक्षा या गोष्टी पुस्तकात परिणामकारकपणे मांडल्या आहेत. सेतू माधवराव पगडी यांनी शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन करताना त्यांच्या धर्मनिरपेक्षतेचे आणि सर्वसमावेशक दृष्टिकोनाचे कौतुक केले आहे. महाराजांनी सर्व धर्मातील लोकांना एकत्र ठेवून स्वराज्य उभे केले. त्यांचा लोकांवरील विश्वास आणि प्रजेला दिलेली सुरक्षा हे त्यांच्या राज्यकारभाराचे महत्त्वाचे अंग होते. बोध या पुस्तकातून शिकण्यासारखे अनेक महत्त्वाचे धडे आहेत. शिवाजी महाराजांचे धैर्य, संयम आणि दूरदृष्टी हे प्रत्येकाला प्रेरणा देणारे आहेत. त्यांनी कष्टातून आणि संघर्षातून उभारलेले स्वराज्य आजच्या काळातील नेतृत्वासाठी एक आदर्श आहे. ज्यांची धर्मनिरपेक्षता, सर्वधर्मसमभाव आणि लोकशाही विचारधारा हे देखील आजच्या जगाला अनुकरणीय आहेत. हे पुस्तक सर्वांनी आवर्जून वाचायला हवे. धन्यवाद. अशाच प्रकारची तुम्हाला कोणत्या विषयाची माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.